नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ह्या व्हिडिओमध्ये. आज आपण बोर आणि त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. मित्रांनो, बोर एक हंगामी फळ आहे. हिरव्या रंगाचे हे फळ पिकल्यानंतर लाल आणि भुरक्या रंगाचे दिसते. बोराला चीनी खजूर नावाने सुद्धा ओळखले जाते. चीनमध्ये अनेक प्रकारच्या औषधी बनवण्यासाठी बोराचा वापर केला जातो. बोरामध्ये खूप कमी प्रमाणात कॅलरी असल्या तरी हे ऊर्जेचा सर्वात चांगला स्रोत आहे. यामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्वे आणि क्षाराचे मिश्रण उपलब्ध असते. परंतु बोर खाल्ल्याचे नेमके कोणते फायदे आहेत हे आज आपण जाणून घेऊयात. नंबर एक, यात भरपूर प्रमाणात क जीवनसत्व असल्याने ते अँटीऑक्सिडंट म्हणूनही काम करतं. एवढंच नाही तर कर्करोगासारख्या आजारापासून संर शरीराचं संरक्षण करण्याचं काम हे करतं. कर्करोगाला प्रतिकार करणाऱ्या पेशी वाढवण्याचं काम बोर करतं. मित्रांनो, जर समजा आपल्याला डोक्यावर ताण वाढला असेल, आपण डिप्रेशनमध्ये आहात, तर आपल्याला एक काम करायचे आहे, आपल्याला बोर खायचे आहे. त्यामुळे आपल्या डोक्यावरील ताण कमी होतो आणि आपला मेंदूसुद्धा व्यवस्थित काम करायला लागतो. समजा जर सर्दी किंवा स्वीतजरापासून बचाव तुम्हाला करायचा असेल तर एक चमचा बोराचा रस आणि काळी मिरची याचं सेवन केल्यास सर्दीपासून संरक्षण होतं. आणि एवढंच नाही तर अतिसार, थकवा तसंच भूक न लागणे आदी विकारावरही हे अत्यंत गुणकारी आहे. बोर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्वचा कोरडी होणे, काळवटणे याबरोबर सुरकुत्या येणे यासारखे विच विकारही कमी करण्यास मदत करते. त्वचेचं तारुण्य टिकवण्यासाठी आपण बोर नक्की खावं. बोर खाल्ल्यामुळे आपली त्वचा टवटवीत आणि तजेलदार राहते. मित्रांनो, जर समजा अस्थमा आणि मधुमेहाचा त्रास असेल तर असल्या लोकांनी बोर आवर्जून खावी. रक्तातील साखर नियंत्रित करण्याचं काम बोर हे करतं. एवढंच नाही तर रक-, आपल्या शरीरातील कोलेस्टेरॉल देखील हे नियंत्रणात ठेवतं आणि हे कॅल्शियम आणि फॉस्फरसचं खूप चांगला स्रोत आहे. बोर खाल्ल्यामुळे आपलं हाड आणि दातांच्या मजबूतीमध्येही खूप चांगला फायदा होतो. तर बोर नक्की खा आणि माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.